ही कहाणी मोनिका बेदीची. बॉलिवूडमध्ये करिअरच्या टॉपवर होती. सलमान खान, अर्जुन रामपालसारख्या सुपरस्टारसोबत तिने स्क्रीन शेअर केली. पण एका व्यक्तीवर प्रेम करणं मात्र तिला चांगलंच महागात पडलं. तिचं सुरळीत सुरू असलेलं संपूर्ण आयुष्य त्यामुळे बदलून गेलं. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तेलुगू सिनेमांमध्ये काम करून मोनिका बेदी पुढे आली, परंतु तिनं केलेले सिनेमे इतके कमाई करू शकले नाहीत. त्यामुळे यशस्वी अभिनेत्रींमध्ये तिची गणती झाली नव्हती. 1995 साली मोनिका मुंबईत आली. इथे तिची प्रोड्युसर मुकेश दुग्गल यांच्याशी ओळख झाली. त्यांनी तिला सुरक्षा सिनेमात काम दिलं. सैफ अली खान आणि सुनील शेट्टीसारखे आघाडीचे कलाकार सिनेमात असूनही सुरक्षा फ्लॉप झाला. मोनिकाला हळूहळू तेलुगू सिनेमांमध्ये चांगल्या भूमिका मिळू लागल्या. तिच्या कामांचं तेलुगू इंडस्ट्रीत कौतुकसुद्धा झालं. हवं तसं यश मिळत नव्हतं, त्यामुळे मोनिकाने मुंबईत डान्स कार्यक्रम केले. मोनिका यशस्वी नव्हती, परंतु सिनेमात छोट्याशा भूमिका आणि डान्स शो करून तिची बऱ्यापैकी गुजराण होत होती. आणि तिच्या आयुष्याला कलाटणी देणारा तो एक फोन कॉल. हॅलो, माझं नाव अर्सलान अली. मी मुंबईमध्ये एक डान्स शो आयोजित केला असून त्यात तुम्ही नृत्य करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो, असं पलीकडच्या व्यक्ती मोनिकाला म्हणाली. मोनिका तसेही त्या काळात डान्सचे कार्यक्रम करत असल्याने तिने होकार कळवला. काही दिवसांनी मोनिकाला कार्यक्रमाविषयी अर्सलानचा पुन्हा फोन आला. दुसऱ्या फोनच्या वेळेस मात्र दोघेही भरभरून बोलले आणि अशा प्रकारे मोनिका आणि अर्सलान जवळपास रोज एकमेकांशी फोनवर बोलू लागले. दोघांचं संभाषण इतकं वाढत गेलं की जुनी मैत्री असल्यासारखं ते मनमुराद बोलायचे. सतत अर्सलानसोबत बोलल्याने मोनिकाला त्याच्याविषयी अनामिक आकर्षण वाटू लागलं. कधी त्याचा फोन आला नाही तर तिची बेचैनी वाढायची. अर्सलान प्रत्यक्षात न भेटूनही मोनिका त्याच्या प्रेमात पडली होती. या दोघांची काही दिवसांनी मुंबईला प्रत्यक्ष भेट झाली. फोनवरील बोलण्यापेक्षा जास्त आनंद यावेळी मोनिकाला झाला. दोघांनी एकमेकांसोबत सुंदर वेळ घालवला आणि अर्सलाननं मोनिकाला लग्नाची मागणी घातली. मोनिका सुखावली. तिने सुद्धा कसलाही विचार न करता त्याला होकार दिला. यावेळी मोनिका काहीशी एकटी राहत होती. अर्सलानच्या निमित्तानं तिची काळजी करणारा एक व्यक्ती तिला मिळाला होता, त्यामुळे मोनिका प्रचंड खुश होती. या भेटीनंतर मोनिका अनेक वेळा त्याला भेटायला दुबईला जाऊ लागली. जेव्हा ती अर्सलानला मुंबईत यायला सांगायची तेव्हा काही ना काही कारण देऊन तो नकार द्यायचा. मोनिकानं अर्सलानविषयी घरी सांगितलं. तो मुसलमान होता, त्यामुळे मोनिकानं त्याचं नाव संजय आहे असं कुटुंबाला सांगितलं. मोनिका खुश असल्याने तिच्या घरच्यांनी सुद्धा आणखी खातरजमा केली नाही. मोनिका जसा वेळ मिळेल तसं दुबईला जाऊन अर्सलानला भेटायची. तिथे ती 2-3 दिवस राहायची. सिनेसृष्टीत त्याच्या चांगल्या ओळखी असल्यानं मोनिकाला चांगलं काम मिळवून देईल असं त्यानं वचन दिलं. आश्चर्य म्हणजे त्यानं ते वचन पाळलं सुद्धा. पुढील 2-3 वर्षात मोनिकाला बॉलिवूडमधील चांगल्या सिनेमांमध्ये काम करता आलं. सहाय्यक अभिनेत्रीची भूमिका जरी असली तरी तिचे सिनेमे सुपरहिट होऊ लागले.
बॉलिवूडमधलं तिचं करिअर इतक्या वर्षांनी मार्गी लागलं होतं. तिच्या आयुष्यात जोडीदार म्हणून अर्सलान होता. मोनिका प्रचंड समाधानात आयुष्य जगत होती. एके दिवशी अचानक अर्सलानचा मोनिकाला फोन आला. तू लवकरात लवकर पहिलं विमान पकडून दुबई गाठ, तुझ्या जीवाला धोका आहे. मोनिकाला काय झालं कळेना. अर्सलानच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून तातडीने मुंबई सोडून ती दुबईला गेली. दुबईला काय वाढून ठेवलं होतं याची तिला कल्पनाच नव्हती. ती दुबई एअरपोर्टवर उतरली. अर्सलान तिला घ्यायला आला होता, पण तो शांत होता. घरी जाईपर्यंत तो मोनिकाशी काहीच बोलला नाही. त्याचं हे असं शांत असणं मोनिकाला विचित्र वाटू लागलं. घरी गेल्यावर मात्र अर्सलान मोनिकाला म्हणाला, तुला यापुढे मुंबईला कधीच जाता येणार नाही. मोनिकाला प्रचंड धक्का बसला, कारण नेहमीप्रमाणे काही दिवस दुबईला राहून पुन्हा मुंबईत जायची तिने तयारी केली होती. मोनिकानं यामागचं कारण त्याला विचारलं, त्यावेळी तो म्हणाला, माझं खरं नाव अर्सलान नसून अबू सालेम आहे. मी एक अंडरवर्ल्ड गँगस्टर आहे. पोलिसांना कळलंय की तुझे माझ्याशी संबंध आहेत. पोलीस कोणत्याही क्षणी तुला अटक करू शकत होते. मोनिका, तुला अटक झाली की साहजिकच काहीतरी कलम नोंदवून ते माझ्यापर्यंत पोहोचणार हे उघड होतं. त्यामुळे या भीतीपोटी मी तुला इतक्या लवकर दुबईला बोलवून घेतलं. मोनिकाच्या पायाखालची जमीन सरकली. तिला आपण काय ऐकतो यावर विश्वास बसत नव्हता. यापुढे तिला आणखी एक धक्का अबू सालेमनं दिला तो असा, अबू सालेमचं लग्न झालं होतं आणि त्याला लग्नापासून झालेलं मूलसुद्धा होतं. आपण ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम केलं, डोळे झाकून विश्वास ठेवला, तो एक कुख्यात गँगस्टर होता. लग्न झालं असूनही त्याने माझी फसवणूक केली. असे अनेक धक्के पचवणं मोनिकाला जड गेलं, पण हेच सत्य होतं. यामुळे मोनिकाचं उर्वरित आयुष्य मात्र उद्ध्वस्त झालं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.